गेल्या 3 दिवसांपासून जळगाव शहरासह जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये बेमोसमी पावसाने हजेरी लावलेली आहे आणि या बेमोसमी पावसामुळे आता कापूस उत्पादक जो शेतकरी आहे तो संकटात सापडल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. आपण आता एका जळगाव तालुक्यातल्या कापसाच्या शेतामध्ये आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर बेमोसमी पावसाने झाडावर जो कापूस लागलेला आहे तो अक्षरशः गळून जमिनीवर मातीमोल होत असल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. गेल्या 2 दिवसांपासून जो आहे बेमोसमी पाऊस जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि या मुसळधार पावसामुळे झाडावर लागलेला मोठ्या प्रमाणावर कापूस जो आहे तो ओला चिंब होतो आहे आणि जागच्या जागेवर गळून तो खाली पडून मातीमोल होत असल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. तर दुसरीकडे दुसऱ्या दृश्यांमध्ये जर बघितलं आपण तर या पावसामुळे जो कापूस आहे तो ओला होऊन जागच्या जागेवर सडतो आहे, काळा पडतो आहे आणि त्या ठिकाणी आलेल्या ज्या झाडाला कैऱ्या आहेत त्यापासून फुटणारा जो कापूस आहे तो देखील कैऱ्या देखील झाडावरून गळून पडताना पाहायला मिळत असून या ठिकाणी कापसाचं जे आहे मोठ्या प्रमाणात नुकसान या बेमोसमी पावसामुळे होत असल्याचे चित्र पाहायला मिळतं आहे. हा जो कापूस आहे या ठिकाणी तोडणीला आलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता या बेमोसमी पावसामुळे या कापसाचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे चित्र पाहायला मिळतं आहे. गेल्या 2 दिवसापासून जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक भागांमध्ये जो आहे बेमोसमी पाऊस सुरू आहे आणि या पावसाचा सर्वाधिक फटका जो आहे कापूस पिकाला बसलेला आहे. अनेक शेतांमध्ये जे आहे झाडाला कापसाची बोंड लागलेले आहे आणि त्यामधून मोठ्या प्रमाणावर कापूस हा बाहेर पडलेला आहे. हा कापूस वेचणीचा कालावधी आहे, त्यातून 2 पैसे मिळतील अशी शेतकऱ्याला अपेक्षा होती, मात्र आता या बेमोसमी पावसाने त्या शेतकऱ्याच्या आशांवर पाणी फिरलेलं आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी जे आहे गेल्या महिन्यांमध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे आधीच या पिकांचं जे आहे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. थोडंफार पीक किंवा उत्पन्न हातात येईल अशी शेतकऱ्याला आशा होती, मात्र या बेमोसमी पावसामुळे आता शेतकऱ्याची ही आशासुद्धा मावळली असून जवळपास खरीप हंगाम हा पूर्ण हातचा वाया गेल्याचं चित्र जळगाव जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत असून बळीराजा जो आहे पुन्हा संकटात सापडलेला आहे. राज्यामध्ये जर सर्वाधिक विचार केला गेला तर जळगाव जिल्ह्यामध्ये जे आहे कापसाची मोठ्या प्रमाणात लागवड होते, मात्र यंदाच्या अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे जे आहे या कापूस उत्पादक शेतकऱ्याला मोठा संकटांचा सामना करावा लागत असून मोठं नुकसान जे आहे या ठिकाणी कापूस उत्पादक शेतकऱ्याचं झाल्याचं पाहायला मिळतं आहे. किशोर पाटील, TV9 Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.